तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघू शकतात आता आपण एका स्टड फार्मच्या याच्यावरती आलेलो आहे, दावणवरती. या ठिकाणी खूप सारे घोडे, प्रत्येक घोड्याची आपण या ठिकाणी त्यांच्याकडून माहिती घेणार आहे आणि किमती वगैरे त्यांच्याकडून विचारून घेणार आहे. तर भाऊ, काय एज आहे या घोड्याची?
वय काय
हां,
याचा आहे? एकोणतीस महिने. एकोणतीस महिने.
एकोणतीस महिने एज आहे. बच्चा आहे ना?
हो, आणि हा ग्रेट गॅमलरचा बच्चा आहे.
ग्रेड
ग्रेट गॅमलरचा घोडा आहे, पंजाबमध्ये होता, त्याचा बच्चा.
हो का, त्याचा बच्चा आहे का? प्युअर काला टीका आहे ना?
प्युअर मारवाडी आहे.
प्युअर मारवाडी. हाईट किती?
सिक्स्टी फोर प्लस आहे
सिक्स्टी फोर प्लस हाईट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मारवाडमध्ये येईल बच्चा. क्या प्राईज लागाय भाई इसकी?
याची. ट्वेंटी वन लॅक.
एकवीस लाख रुपये. मागणी झाली का आत्तापर्यंत? किती मागितली?
सतराला मागायचं, सतरा.
सतराला मागितलं. एकवीस लाख रुपये अपेक्षा आहे. ठीक आहे, चला. दाती कसा आहे तो?
अदंत आता दोनदाच करेल तो.
दोन दात करेल का? ठीक. त्याच्यानंतर हा हा किती महिन्याचा बच्चा आहे?
हा आहे चौदा महिन्याचा.
चौदा महिन्याचा. दोन पाय सफेद.
हो, लक्ष्मी कदम आहे.
काय काय?
लक्ष्मी कदम.
लक्ष्मी कदमचा.
लक्ष्मी कदम आहे तो.
लक्ष्मी कदम आहे असं. ठीक आहे, ठीक आहे. देवमान बालभौरी वगैरे पुरा साफ बच्चा है ना?
सहा पाहिजे.
ठीक है. इसकी क्या प्राइस है?
हे चार लाख.
चार लाख रुपये सांगायची किंमत. कमी जास्त होतील ना भाऊ? ठीक आहे, ठीक आहे. याचं
हा पण पंधरा महिन्याचा बच्चा आहे.
पंधरा महिन्याचा बच्चा आहे. दाताला वगैरे
अदंत आहे, सोळा पंधरा सोळा महिन्याचा आहे.
आदांतमय. काय किंमत वगैरे?
अरे बरोबर. साडेसहा.
साडेसहा लाख रुपये किंमत. ठीक. मागितला हा नाही अजून? आज सुरू आहे का?
नाही, सुरू आहे चालू.
ठीक. इकडे घ्यायचा.
इकडे हे हे घ्या, शेवटपर्यंत घ्या.
चालेल चालेल चालेल.
ही जी घोडी आहे, हिची जी मदर आहे करामती अवतारची आहे.
बच्ची आहे का?
हो, ही पण चौदा पंधरा महिने. जी जी मदर आहे ती करामती अवतार घोडा तिची बच्ची आहे, म्हणजे तिची ग्रँडसन आहे, बच्चीची बच्ची आहे.
करामती अवतारची बच्ची आहे का? बच्चीची बच्ची म्हणजे ब्लड लाईनची बा.
ते सलमान खान, हो, साला सलमान खान का खानकडे होतो त्याचा रिलायन्समध्ये.
हां हां हां. एक पाय सफेद.
हो,
ठीक आहे. पुढं काय चेहऱ्यावर ब्लेज आहे? ठीक आहे, ठीक आहे. हाईट वगैरे किती येईल साधारण?
सध्या सिक्स्टी वन आहे ती.
सिक्स्टी वन आहे का सध्या? काय प्राईज वगैरे?
तिची पण आपण पंधरा कोट करत आहे.
पंधरा लाख रुपये. ठीक आहे, ठीक आहे. चालू वगैरे नाही ना अजून कशालाच?
नाही, ब्लड लाईनचे घोडे आहेत ते, लाईनचे.
बच्चे आहे ना? हां ना. ठीक आहे, ठीक आहे. नाही म्हटलं याला नाही का?
नाही, रायडिंगसाठी नाही.
ठीक आहे. सगळे मारवाडमध्येच आहे आपल्याकडं प्युअर.
हो हो लात मारे, लात मारे.
याची काय किंमत भाऊ?
ही ही दोनदा तर ही पण दोनदा. सिक्स्टी फोर सिक्स्टी फोर आहे दोघींची.
बच्ची आहे का ही? ठीक आहे, ठीक आहे. सिक्स्टी फोर का हाईट?
हो,
प्राईज याची
हिचे एकतीस लाख, हिचे एकतीस लाख.
एकतीस लाख, एकतीस लाख रुपये. मागितली नाही आजपर्यंत? बा बाजारात चालू आहे का?
सुरू आहे यांचं, होऊन जाईल
मागते का? ठीक आहे, ठीक आहे. हे बच्चे आपलेच आहे का?
आपल्याला कुठे शोमध्ये
काय आहे बच्चा डिटेल्स?
हा देव घोड्याचा ग्रँडसन आहे.
हां,
देव घोडा देव घोडा आहे जो त्याचा ग्रँडसन आहे. त्याचा फादर महादेव
देव घोड्याचा ग्रँडसन आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. किती महिन्याचा भाऊ?
हा पाच महिन्याचा आहे.
पाच महिन्याचा बच्चा आहे. प्राईस वगैरे किती लावली आहे?
त्याची दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये मागणी आहे, कमी जास्त होऊन जाते. त्याच्यानंतर यांची डिटेल्स काय?
ही बच्ची आहे. ही देवली, ही ही पण चांगल्या लाईनची आहे.
चांगल्या लाईनची, म्हणजे आपल्याकडे जेवढे पण घोडे सगळे लाईनचे आहे ना, त्याच्यामुळे एवढी प्राईज आहे ना, त्याच्यामुळे मित्रांनो एवढी ऑफर आहे.
सगळ्या लाईनची आहे. हो हो,
देवमान बालभगरी वगैरे सगळं साफ आहे ना?
सगळं साफ सगळं.
साफ आहे, ठीक आहे, ठीक.
ही पण साडेसहा सात महिन्याची आहे. ही सहा महिन्याची आहे.
ही साडेसात महिन्याची आहे मित्रांनो बच्ची, ही सहा महिन्याची बच्ची ना.
हो, सुरंग कलरची आहे.
ओके, सुरंग कलरची आहे, ठीक आहे. याची काय प्राईस लावली?
दोन लाख.
दोन लाख रुपये. याची काय डिटेल्स भाऊ?
हा उदयपूर पॅलेस लाईनचा आहे.
उदयपूरच्या
उदयपूर पॅलेस लाईनचा आहे.
पॅलेस लाईनचा आहे का? ठीक आहे. काय डिटेल्स आहे याची?
थोडं वर घ्या डोळे.
बालभौरी वगैरे आदन ते
हा अदंत आहे. हा दोन दात करेल तो. सिक्स्टी फोर आहे सध्या.
देवमान आहे का?
सगळ्या बा देवमान बाजूवर क्लिअर आहे.
लाल बांडामध्ये येईल ना? ठीक आहे, ठीक आहे. बच्ची का बच्चा आहे हा?
बच्चा बच्चा
बच्चा आहे, ठीक आहे. प्राईस वगैरे किती लावली याची?
पाच लाख.
पाच लाख रुपये मागणी मित्रांनो, कमी जास्त होते. दोन पाय सफेद, सफेद टीका.
हो,
काय किंमत लावली दादा याची?
याची आपण पंधरा पंधरा लाख.
पंधरा लाख रुपये. लाईनचा आहे का आपण? काय लाईनचा आहे?
शानीरचा बच्चा. शानीर शानीर घोडा शानीर.
कोणाचा? शानीरचा बच्चा आहे मित्रांनो, बघू शकता.
त्याचा बाप पंचावन्न लाखाला विकला गेला तो.
याचा बाप पंचावन्न लाखाला विकला गेला असं म्हणता येते मित्रांनो. सुपर क्वालिटीचा बच्चा आहे. तुम्हाला जर खरेदी करायचा असेल तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. याची काय डिटेल्स आहे?
हा बिजरात घोड्याचा बच्चा आहे.
बिजरात घोड्याचा बच्चा आहे, ठीक आहे. देवमन
सगळा आहे देवबंद बाजू.
बालभौरी वगैरे सगळं क्लिअर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही घोड्याचा बॉडी बॉडी स्ट्रक्चर. वय काय येईल दादा याचं?
हा चौदा महिने. चौदा महिने.
चौदा महिन्याचा बच्चा आहे. सध्या हाईट काय?
एकसष्ट.
एकसष्ट प्लस आहे मित्रांनो, बघू शकता. चौदा महिन्याचा बच्चा आहे, फक्त लाईनचा बच्चा आहे हा पण.